सरन्यायाधीश भूषण गवईवरील हल्ल्याचा तीव्र निषेध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीकडून नवापूर येथे निवेदन. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयाच्या आवारात झालेल्या भ्याड हल्ल्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीने तीव्र निषेध नोंदविलाय. लोकशाही आणि न्यायव्यवस्थेवरचा हा थेट आघात असून एका दलित व्यक्तीचा सर्वोच्च पदावरील नियुक्तीमुळे अस्वस्थ झालेल्या मनुवादी प्रवृत्तीचा हा परिणाम आहे, असे समितीने म्हटले. न्यायाधीशांच्या सुरक्षेची आणि न्यायव्यवस्थेच्या सन्मानाची सरकारने हमी द्यावी, अशी मागणी समितीने केली आहे. शिवाय अशी मागणी मध्य प्रदेशातील अनिल मिश्रा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अपमानास्पद वक्तव्यावर तात्काळ कारवाई व्हावी, तसेच हरियाणातील वरिष्ठ I P S अधिकारी वाय पुरण सिंग यांच्या जातीय छळामुळे झालेल्या आत्महत्येला कारणीभूत ठरलेल्या बारा वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणीही निवेदनात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाचा अपमान करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्याची ठाम मागणी समितीने केली आहे. समितीच्या वतीने हे निवेदन नवापूरचे तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना सादर करण्यात आले. या निवेदनावर अध्यक्ष उमेश बापू पवार, उपाध्यक्ष गोरख नगराडे, सचिव अजय चव्हाण, सहसचिव भावेश भदाणे, सल्लागार विजय पवार, राहुल नगराडे, विरल पंचाल तसेच भटू पाटील, विकी अहिरे, गौरव सोलंकी, अनुप गावित, सचिन पेंढारकर, रवींद्र गवडे आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
हजार पंचवीस रोजी आम्ही माननीय तहसीलदार यांच्या कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये विषय आमचा असा आहे की चीफ जस्टिस भारताचे यांच्यावरती जो बूट फेकण्यात आला तथा वाय पुरण सिंग यांनी जातीय त्रासामुळे आत्महत्या केली व अनिल मिश्रा यांनी बाबासाहेबांवरती वारंवार प्रसारमाध्यमातून जो काही अपमानजनक गोष्टी घडत आहेत किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्याला तो विरोध करत आहे, तर त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी सविस्तर एक निवेदन सादर करतोय. तर याच्यामध्ये विषय असा आहे की देशातील न्यायमूर्ती जर का हेच या हे सुरक्षित नसून तर मग सर्वसामान्य व्यक्तींचं काय? त्याच्यानंतर वाय पुरण सिंग हा एक शासकीय मोठ्या पदावरती असून त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती जातीय छेड काढली किंवा जातीय त्रासापोटी त्यांना आत्महत्या करावी लागली, तर त्या संदर्भात त्यांना तेरा पानांचे त्यांनी त्या अधिकाऱ्यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नावंसुद्धा दिलेली आहेत. त्याच्यानंतर अनिल मिश्रा हा व्यक्ती म्हणजे प्रसारमाध्यमात येऊन आणि बाबासाहेबांना अपमानजनक गोष्टी करतोय, तरीसुद्धा प्रशासन त्याच्यावरती कारवाई काय करत नाहीये. म्हणजे याच्यामुळे स्थानिक जे प्रशासन आहे, जसं राज्य सरकार असतील किंवा केंद्र सरकार असतील, यांचे पाठबळ आहे का? वारंवार या घटना का होत आहेत? उत्तर प्रदेशमध्ये देखील या घटना मागील काही दिवसांपूर्वी जाहीर करण्यात आला की एका वर्षामध्ये पंधरा हजार घटना झाल्या अन्याय अत्याचाराच्या, तर त्यावरती सुद्धा प्रशासनाने किंवा केंद्र सरकारने याच्यावरती दखल घेऊन याच्यावरती कठोर कारवाई करावी करायला पाहिजे किंवा कठोर कायदे करायला पाहिजे, जेणेकरून या अशा कृत्य करणारे किंवा संविधान विरोधी किंवा जातीय विरोधी किंवा बाबासाहेबांचा अपमान करण्याच्या अगोदर विचार यांना यायला पाहिजे, हे वारंवार घ- घटना का होत आहेत? दुसरी गोष्ट, बाबासाहेबांनी जे संविधान दिलं होतं ते संविधान कुठल्याही धर्मावर आधारित दिलेलं नाही आहे. ते स्वातंत्र्य, बंधुता व न्याय याच्यावर आधारित संविधान दिलेले आहे. तर हा प्रत्येक माणस या समाजामध्ये व्यक्ती एक स्वातंत्र्य म्हणून जगतो आहे आणि त्याच्यावरती जर का या प्रकारे जातीय विषयावरती जर का या त्रासापुढे जर का त्याला मरावं लागत असेल किंवा प्रशासन त्याला साथ देत नसेल तर या संदर्भात प्रशासनाने विचार करावा आणि या संदर्भात पुढील विषय का कठोरात कठोर कारवाई करावी ही अशी विनंती करतो. थोडंसं चुकून.